मंडळी, आगामी लोकसभेच्या अनुषंगानं काल साताऱ्यात छत्रपती उदयनराजे भोसले यांची पत्रकार परिषद पार पडली. त्या परिषदेत भाजप नेते आणि राज्यसभा खासदार उदयनराजे भोसले यांनी पुन्हा एकदा साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिलेत. सध्या उदयनराजेंच्या नावावरच भाजपकडून सातारा लोकसभेसाठी शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय. पण आता महायुतीचा विचार केला तर सत्तेत असणाऱ्या शिंदे गट आणि अजित पवार गटानं सुद्धा सातारा लोकसभेच्या जागेसाठी दंड थोपटल्याचं कळतंय. अजितदादांनी तर साताऱ्याच्या जागेवर आपलाच उमेदवार देणार असल्याचं 3-4 वेळा ठणकावून सांगितलंय. दुसरीकडं नुकतंच काल शिंदे गटाकडूनही तशा हालचाली सुरू झाल्याचं कळतंय. म्हणजे छत्रपती उदयनराजेंना आता येत्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांच्याच मित्रपक्षातील उमेदवारांशी दोन हात करावे लागतायत की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण जर तशीच टोकाची परिस्थिती उद्भवली तर भाजपच्या उदयनराजेंना शिंदे गट आणि अजितदादांच्या नेमक्या कोणत्या नेत्यांचं कडवं आव्हान पेलावं लागणार आहे? तसंच महाविकास आघाडीकडून सातारा लोकसभेवर कुणी दावेदारी ठोकली आहे? छत्रपती उदयनराजेंची भाजपकडून साताऱ्यातील खासदारकीची उमेदवारी खरंच निश्चित आहे का? साताऱ्यातून उदयनराजे निवडून येऊ शकतात का? याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, काल झालेल्या पत्रकार परिषदेत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी तुफान फटकेबाजी केली. ते म्हणाले की मागच्या लोकसभेवेळी लोकांनी मला राजकीय आत्महत्या करताय असं सांगितलं होतं, कारण अवघ्या 3 महिन्यात मी लोकसभेचा राजीनामा दिला आणि भाजपमधून निवडणूक लढवली होती. राजीनामा देणं म्हणजे खायचं काम नव्हतं. कोणी निवडून आलेला सरपंच त्याच्या पदाचा राजीनामा देखील देताना विचार करतो. मात्र मी ज्या घराण्याचं नाव सांगतो त्या घराण्याच्या विचारांशी मी बांधील आहे. त्यांचं तत्व आणि विचार मी महत्त्वाचे मानतो. तसंच आधी मी ज्या ठिकाणी होतो तो विचार पटत नव्हता, म्हणूनच मी भाजपमध्ये आलो. जेव्हा जेव्हा मी माझे विचार मांडले त्यावेळी मी घरचा आहेर देतोय असं सांगितलं गेलं, अशी उदयनराजेंनी काल शरद पवारांवर नाव न घेता टीका केली. पुढे त्यांनी महायुतीतील मित्र पक्षांकडून जे सातारा लोकसभेच्या जागेसाठी सातत्यानं दावे केले जात आहेत त्याबद्दल आपलं मत व्यक्त केलं. राजे म्हणाले की सातारा लोकसभेच्या उमेदवारीसाठी जे प्रयत्न करत आहेत ते माझ्यासाठीच इच्छा व्यक्त करतायत. मंडळी, खरं तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजे भोसले साताऱ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. पण अवघ्या 3 महिन्यातच त्यांनी खासदारकीचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. पुढे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवेळीच सातारा लोकसभेची ही पोटनिवडणूक लागली होती. पण त्यावेळी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवणाऱ्या उदयनराजेंचा राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटील यांनी पराभव केला होता आणि त्याला कारणीभूत ठरली होती शरद पवारांची पावसात भिजलेली सभा.
दरम्यान तेव्हा साताऱ्यात राष्ट्रवादीची पाळंमुळं किती खोलवर रुजलेली आहेत आणि साताऱ्यात अद्याप राष्ट्रवादीच पॉवरफुल आहे असं दिसून आलं होतं. त्यामुळे सध्याही राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील विरुद्ध भाजपचे उदयनराजे भोसले अशीच मुख्य लढत असेल असं बोललं जात होतं. पण आता शिंदे गट आणि अजितदादा गटाच्या दाव्यानंतर साताऱ्याच्या जागेचा गुंता अधिक वाढला आहे. त्या दृष्टीनं आता आपण शिंदेंच्या शिवसेनेचा विचार केला तर 2019 साली मूळ शिवसेनेच्या तिकिटावर लढलेले नरेंद्र पाटील आणि राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढलेले उदयनराजे यांच्यात टफ फाईट झाली होती. त्यावेळी नरेंद्र पाटील यांना 4,52,598 तर राष्ट्रवादीच्या उदयनराजेंना 5,79,026 मतं मिळाली होती. दरम्यान त्यावेळी उदयनराजे तब्बल 1,26,000 मतांनी निवडून आले होते. सध्या नरेंद्र पाटील भाजपात गेले असले तरी साताऱ्याच्या जनतेनं जी 4 लाख मतं तेव्हा शिवसेनेच्या पारड्यात घातली त्यावरून हे स्पष्ट झालं होतं की साताऱ्यात शिवसेना आपली ताकद राखून आहे. कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा पाटणमधून शंभूराजे देसाई आणि कोरेगावमधून महेश शिंदे यांनी शिवसेनेच्या तिकिटावर विजय मिळवला होता. म्हणूनच एकनाथ शिंदे आता सातारा लोकसभेवर त्यांचा उमेदवार देण्यासाठी आग्रही असल्याचं कळतंय. हा, पण त्यासाठी शिंदे गटाचा चेहरा कोण असणार अशी चर्चा जिल्ह्यात सुरू होती. दरम्यान खंडाळ्यातील सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. त्यावेळी कराड शहर तसेच कराड उत्तर व दक्षिण मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन सातारा लोकसभेवर शिवसेनेचा हक्क असून यावेळेस पुरुषोत्तम जाधव यांनाच उमेदवारी द्यावी अशी आग्रही मागणी केली. पुढे नायगाव इथला कार्यक्रम संपून परत जात असताना हेलिपॅडवर जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली व सर्व नेत्यांपुढेच त्यांनी सातारा लोकसभेवर शिवसेनेचा हक्क असून या मतदारसंघातून मी निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं बोलून दाखवलं. त्यावर मुख्यमंत्र्यांनी असं असेल तर आता सातारा लोकसभेची निवडणूक आपण लढूया, तुम्ही तयारी करा असं म्हणून पुरुषोत्तम जाधव यांना सातारा लोकसभेसाठी ग्रीन सिग्नल दिल्याचं कळतंय. पुरुषोत्तम जाधव यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास ते सध्या शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष असून मागच्या काही काळापासून त्यांनी कराड, पाटण, खंडाळा, जावळी आणि सातारा भागात त्यांचा जनसंपर्क चांगलाच मजबूत केल्याचं दिसून आलंय. वेगवेगळ्या विकास कामांच्या आणि आंदोलनांच्या माध्यमातून ते कायम चर्चेत असतात. तशीच त्यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री शंभूराजे देसाई आणि आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याशी वाढलेली जवळीकही त्यांच्या उमेदवारीसाठी पूरक असल्याचं बोललं जात आहे. हा, पण मुख्यमंत्र्यांनी पुरुषोत्तम जाधव यांना सातारा लोकसभेसाठी होकार दिला असला तरी हा मतदारसंघ महायुतीत शिवसेनेच्या शिंदे गटाला सुटणार की भाजप किंवा अजितदादा गटाला हा खरा इथला प्रश्न आहे. पण एकंदरीत पुरुषोत्तम जाधवांचा मागील 2 निवडणुकांमधील मतांचा स्ट्राईक रेट बघता ते शिंदे गटाकडून प्रमुख दावेदार असतील असं मानण्यात येत आहे. असो, तर आता आपण अजितदादा गटाबद्दल बोलायचं झाल्यास 2 उमेदवारांच्या नावाची सध्या मतदारसंघात चर्चा सुरू असल्याचं कळत आहे. त्यापैकी एक म्हणजे फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर आणि दुसरे म्हणजे आमदार मकरंद पाटील यांचे बंधू नितीन काका पाटील. त्यापैकी रामराजेंबद्दल बोलायचं झाल्यास रामराजेंनी माढ्याच्या जागेवर भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून सातारा लोकसभेसाठी आपण इच्छुक असल्याचे संकेत दिले होते. मागे एकदा बोलताना त्यांनी छत्रपती उदयनराजे भोसले यांचं नाव न घेता टीका केली होती. रामराजे म्हणाले होते, सातारा जिल्ह्यात पक्ष पातळीवर कोणाला सीट मिळेल आणि कोणाला मिळणार नाही हा मुद्दा आमच्या बऱ्याच जणांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, पण आम्हाला आमच्या जिल्ह्यात कोण नकोय हे पक्क माहिती आहे. एक माझं ब्रह्मवाक्य लक्षात ठेवा की आपल्याला कोण नकोय ते सोबत नसतानाही राष्ट्रवादीचा खासदार 1 लाख मतांनी निवडून आलेला आहे. त्यामुळं कोणाच्या असल्यानं आणि कोणाच्या नसल्यानं खूप मोठा फरक पडतो असा विषय नाही, असाही टोला त्यावेळी उदयनराजे यांचं नाव न घेता त्यांनी लगावला होता. दरम्यान रामराजेंनी केलेल्या दाव्याबद्दल बोलायचं झालंच तर सातारा हा पूर्वीपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यात मागच्या लोकसभेत राष्ट्रवादीसाठी विनिंग सीट ही जमेची बाजू आहे. तसंच रामराजेंना राजघराण्याचं वलय हा त्यांच्यासाठी प्लस पॉईंट ठरू शकतो. दरम्यान आता राष्ट्रवादीची 2 शकलं झाल्यानंतर सगळी राजकीय गणितं बदलली असली तरीही त्या धर्तीवर अजितदादा उदयनराजेंविरुद्ध रामराजेंना संधी देऊ शकतात असं बोललं जात आहे. तर दुसरे उमेदवार असू शकतात नितीन पाटील. माजी खासदार दिवंगत लक्ष्मणराव पाटील यांचे चिरंजीव आणि आमदार मकरंद पाटील यांचे बंधू अशी नितीन काका पाटलांची ओळख आहे. लक्ष्मणराव पाटील हे शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू सहकारी होते. काँग्रेस पक्षातून बाहेर पडल्यानंतर शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. तेव्हा राज्यातील काही मोठ्या नेत्यांनी त्यांना साथ दिली होती. त्यात लक्ष्मणराव पाटील यांचा समावेश होता. सातारा जिल्ह्याच्या राजकारणात लक्ष्मणराव पाटील हे कायम पवार यांच्या बाजूने उभे राहिले. पुढे त्यांचे दोन्ही चिरंजीव हे देखील वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत पवारांना साथ देत होते. पण ऑगस्टमध्ये अजितदादांनी भाजपसोबत जात राजकीय भूकंप घडवून आणला आणि नितीन पाटील यांनी मकरंद पाटलांसोबत अजितदादा गटाचा रस्ता धरला. नितीन काका पाटील जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी विराजमान आहेत. त्यांचा तळागाळातील कार्यकर्त्यांसोबत दांडगा संपर्क आहे. त्यामुळे येत्या काळात त्यांच्या नावावर अजितदादा गटाकडून शिक्कामोर्तब झाला तर उदयनराजेंना निवडणूक अडचणीची ठरू शकते. आणखी म्हणजे सध्या भाजपमध्ये असलेले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनीही पक्षानं पुन्हा संधी दिल्यास सातारा लोकसभा लढणार म्हणून चेंडू ठोकलाय. म्हणजे आता साताऱ्यासाठी महायुतीच्या मित्रपक्षांमध्येच रस्सीखेच सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. आता समजा साताऱ्याची जागा शिंदे गट किंवा अजितदादा गटाला मिळाली तर मग अशावेळी उदयनराजे नेमकी काय भूमिका घेणार याकडेही सर्वांचं लक्ष आहे. ते पुन्हा शरद पवारांकडे जातील का अशा चर्चाही राज्यात रंगू लागल्या. किंवा मग ऐनवेळी उदयनराजे अजितदादा गटात जाऊन राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढतील का अशी शक्यता वर्तवण्यात येते. पण तुर्तास तसे कोणतेच संकेत उदयनराजेंकडून देण्यात आलेले नाही. आता उदयनराजे अजित पवारांसोबत जाऊच शकत नाहीत असंही त्यांचे समर्थक सांगतायत. दरम्यान महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झाल्यास ठाकरे गटाचा स्ट्रॉंग उमेदवार साताऱ्यात दिसत नाही. काँग्रेसकडून मागं पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाची चर्चा सुरू होती, पण आपण लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक नसल्याचं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलंय. त्यामुळे शरद पवार गटाकडून विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांचीच पुन्हा वर्णी लागू शकते असं म्हटलं जातंय. अर्थात शरद पवार गटाकडून श्रीनिवास पाटील यांचे सुपुत्र सारंग पाटील तसेच सुनील माने यांचंही नाव चर्चेत आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, महायुतीत साताऱ्याची जागा नेमकी कोणत्या पक्षाला मिळेल? शिंदे गट किंवा अजितदादा गटापैकी कुणाला जागा सुटल्यास भाजपच्या उदयनराजेंची काय भूमिका असेल? महायुती म्हणून शिंदे आणि अजितदादा गटाचे उमेदवार उदयनराजेंना ताकद पुरवतील का? ही निवडणूक राजेंना किती टफ जाऊ शकते? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.